हा, तर बघा त्या ठिकाणी आपला विषय चालू होता कुठं, त्या जहाजेने जर समुद्रात मोठमोठ्या लाटा आहेत म्हणून जर प्रवेश नाही करायचा ठरवला तर त्या ठिकाणी अलीकडच्या तीरावरून पलीकडच्या तीरावर जहाज जाईल नाही जाऊ शकत. लहर से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ज्याच्या जीवनामध्ये महाराज संघर्ष आहे त्याला असणारा प्रयत्न केल्याच्या नंतर असणारा त्या ठिकाणी त्या व्यक्तीची जीत होते. अहो माझाच विचार करा, असणारा मी तुमच्यामध्ये लहानाचा मोठा झालो, मी तुमच्यापणे असणारं माझं बालपण गेलं, परंतु तुमच्यातला असणारा विद्यार्थी आज या ठिकाणी लहान छोटासा मुलगा या ठिकाणी उभा राहून कीर्तन करू शकतो. हे कसाचे सामर्थ्य आहे? ते सामर्थ्य आहे गुरुकृपेचं, ते सामर्थ्य आहे शास्त्री बाबांनी कृपा केली. तुमच्या समोरचं असणारं उदाहरण आहे. म्हणून करता तुम्ही असणार कुणीही या ठिकाणी उभं राहू शकता, परंतु तुमच्यामध्ये तेवढं असणारं करण्याचं सामर्थ्य पाहिजे. येत सकळाशी आहे अधिकार, सर्वांना या ठिकाणी अधिकार आहे, परंतु तेवढं माणसाची जिद्द चिकाटी जर असेल तर माणसाला असणारं कुठली गोष्ट अशक्य नाही. अहो विचार करा, एक लहानशी मुंगी असते, म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये प्रयत्न कसा असतात, एक छोटीशी मुंगी असते आणि ती मुंगी ज्या वेळेस महाराज भिंतीवर चढते ना ती मुंगी, त्यावेळेस तिच्या तोंडामध्ये एक धान्याचा कण असतो, तिच्या तोंडामध्ये एक धान्याचा कण असतो आणि ती वर चढलेली असते. आणि तो जर धान्याचा कण जर खाली पडला तर ते धान्याचा कण उचलण्यासाठी वर गेलेली मुंगी परत असणार खाली येते, परंतु तिचं ते प्रयत्न सोडत नाही. नन्ही सी चींटी जब दाना लेकर चढ़ती है, चढ़ती दीवारों पे सो सो बार फिसलती है. म्हणजे ती मुंगी छोटीशी खाली पडते, परंतु ते धान्याचा कण घेण्यासाठी परत असणार त्या ठिकाणी घेऊन वर जाते. आणि तिथं असं सांगितलंय, नन्ही सी चींटी जब दाना लेकर चढ़ती है, चढ़ती दीवारों पे सो सो बार फिसलती है. मन का विश्वास अंगों में साहस भर देता है. चढ़ना गिरकर चढ़ना नहीं आखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. कधीच माणसाच्या जीवनामध्ये हार होत नाही हो. फक्त जीवनामध्ये संघर्ष करण्याचं माणसाच्या सामर्थ्य पाहिजे. विठाला विठाला.
हो, अहो संघर्ष करण्याचा आपल्यामध्ये सामर्थ्य असेल. अहो आपण एकच विचार करा, आपल्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे हो. आपण ज्यांचा आपण या पत्रिकेमध्ये फोटो टाकलाय, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जीवनाचा आपण काळ जर आठवला तर त्यांनी किती संघर्ष केला आपल्याला सर्वांना माहित आहे. जो व्यक्ती संघर्ष करतो त्याचंच इतिहासामध्ये असणारं त्या ठिकाणी नाव नोंदवलं जातं, त्याचाच असणारा इतिहास दखल घेतो. बघा, जो व्यक्ती संघर्षशील आहे, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, त्यांच्या वाटेला संघर्ष आला, तोच संघर्ष पुढे ताई साहेबांच्या वाटेला आला. आणि आज आपण पाहतो, आज आपण सर्वजण पाहतो की त्या ठिकाणी नामदार धनंजयजी मुंडे साहेब संकटामधून जातात. त्यांना 200-200 दिवस संघर्ष काय असतो याच्याविषयी मी सांगतोय. 200 दिवस एका माणसावर मीडिया ट्रायल व्हावं, परंतु त्या व्यक्तीने कधी असणारा त्या ठिकाणी संयम ढळू दिला नाही. आणि आता आपल्याला माहिती, ठाण्यामध्ये जो काही मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये सांगितलं, त्या संघर्षाच्या काळामध्ये सर्व असणारा आजही तो त्यांच्या वाटेला संघर्ष आहे. त्या संघर्षाच्या काळामध्ये डॉक्टर लहाने साहेबाला सांगताना मी त्यांचं असणारं त्या ठिकाणी भाषण ऐकलं आणि त्यांनी सांगितलं, मी दोनदा मरताना वाचलो. या संघर्षाच्या काळामध्ये ते म्हणले की लहाने साहेबांना तुम्ही विचारा की मी त्या संघर्षाच्या काळामध्ये दोनदा मरताना वाचलो, पण असंही एवढं संकट असताना देखील त्या व्यक्तीने कधी असणारा संयम ढळू दिला नाही ना कुठल्या असणारा त्या ठिकाणी जातीच्या पातीच्या पलीकडे जाऊन असणारा त्या व्यक्तीने संघर्ष केला. आणि सर्वात आपल्याला असणारा त्या ठिकाणी माहित आहे, आपलंच हे गाव म्हणून नाही परंतु सर्वांनाच मान्य करावं लागेल. त्या व्यक्तीचा जर आपण विचार केला तर कधीच त्या व्यक्तीने, स्वर्गीय मुंडे साहेब असतील, लोकनेत्या पंकजाताई असतील किंवा नामदार धनंजयजी मुंडे साहेब असतील किंवा त्या ठिकाणी नामदार नितीन गडकरी साहेब असतील, नितीन गडकरी साहेब असतील, अशा थोर महाविभूतींनी कधीच धर्माचा, जातीचा आणि पंथाचा कधीच विचार केला नाही. आणि म्हणून ती काही वाटेला संघर्ष येईल तो झेलला आणि संघर्षातून असणारा त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांना बघा, त्यांच्यासाठी असणार म्हणून माणसाने कधी असणार त्या ठिकाणी प्रयत्न असणारा कधीच सोडायचा नाही. मी एकच त्यांच्यासाठी सांगेल की त्या ठिकाणी एकच आहे, सब्र करो असणारा त्या ठिकाणी असणारा इंतजार असणारा त्या ठिकाणी जो असतो तो असणारा कधी माणसानं असणारा त्या ठिकाणी फळ देणारा असतो.
सब्र करो बंदे, मुसीबत के दिन भी चले जाएंगे. सब्र करो बंदे, मुसीबत के दिन भी चले जाएंगे और एक दिन हसी उड़ाने वालों के चेहरे उतर जाएंगे. कुठल्याही गोष्टीमध्ये माणसाने कधीच खचून जायचं नाही आणि संघर्ष कधी असणारा त्या ठिकाणी सोडायचा नाही. माणसाने प्रयत्न असणारा करत राहायचा असे आहे. बघा, राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, आज त्यांचं नाव आहे. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी.